नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने टोमॅटो पिकामध्ये ज्यावेळी आपला प्लॉट हा 40 ते 50 दिवसाच्या दरम्यान होतो किंवा अशा पद्धतीने ज्यावेळी आपणाला सेटिंग चालू होतं, त्याचबरोबर जो अवकाळी पाऊस आहे किंवा ढगाळी वातावरण आहे त्याच्यामुळे पानावर आपण पाहू शकता अशा पद्धतीने दवबादळ पडणे किंवा जास्त काळ पानावर पाणी टिकून राहणे, याच्यामुळे आपणाला प्रामुख्याने जीवाणूजन्य करपा असेल, विषाणूजन्य करपा असेल, त्याचबरोबर गेरवेची समस्या प्रामुख्याने आपणाला ज्यावेळी आपला हार्वेस्टिंगला प्लॉट येतो त्यावेळी खालून प्लॉट पिवळा पडणे ही समस्या जाणवते. त्याचबरोबर आपणाला प्रामुख्याने ज्यावेळी अवकाळी पाऊस जाणवत आहे, जे आपणाला पाहू शकता जे वरती किंवा शेंडा कंटिन्यू चालू आहे अशा पद्धतीने जे फ्लॉवरिंग निघत आहे त्याचं सेटिंग झालं पाहिजे की बऱ्याच शेतकऱ्यांना जास्त काळ अतिरिक्त पाऊस असेल किंवा ज्यावेळी 4 नंतर आपणाला पाऊस जाणवत आहे, त्याच्यानंतर सकाळी हाय टेम्परेचर आहे त्याच्यामध्ये ते दांड्यामधून पिवळं पडून फुलगळ होणे किंवा फुलकूज होणे याच्यासाठी प्रामुख्याने न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल किंवा फवारण्या कोणत्या घेतल्या पाहिजेत की ज्यामुळे आपल्याला ज्यावेळी आपला प्लॉट हा हार्वेस्टिंगला येतो क्रॅकिंग असेल, मालावर येणारा डाग असेल किंवा तिरंगा रोग हा जाणवतो, याच्यासाठी आपल्याला प्रामुख्याने ह्या स्टेजला प्लॉट आल्यानंतर खतांचं नियोजन असेल, फवारण्यांचं नियोजन असेल, हे कशा पद्धतीने ठेवलं पाहिजे याविषयी आपण प्रामुख्याने चांगलं आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आता आपण पूर्ण प्लॉट पाहू शकता, अशा पद्धतीने पूर्ण प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीने सेटिंग झालेलं आहे. त्याचबरोबर पूर्णच्या पूर्ण पंजा असेल किंवा जो आपणाला माल पाहायला मिळत असेल चांगल्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण पंजा सेटिंग झालेला आहे. त्याचबरोबर शेंडा कंटिन्यू चालू आहे, जे फुलकळी निघत आहे किंवा जे फ्लॉवरिंग निघत आहे त्याचं चांगल्या पद्धतीने सेटिंगसुद्धा होत आहे. त्याचबरोबर आपणाला महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या स्टेजला प्लॉट आल्यानंतर प्रामुख्याने आपल्या पिकामध्ये रूट झोन चांगला ॲक्टिव्ह राहिला पाहिजे की ज्यामुळे जो वातावरणात बदल होत आहे की ज्यामुळे पिकावर येणारा ताण असेल किंवा ट्रेस असेल की ज्यामुळे आपलं पीक हे प्रामुख्याने करप्यासारख्या रोगाला लगेच बळी पडतं. आपणाला पहा चांगल्या पद्धतीने 2 ते 3 दिवसापूर्वी चांगला प्लॉट होता, त्याच्यानंतर अचानक पाऊस झाला, त्याच्यानंतर प्लॉट पिवळा पडणे किंवा करप्याचा अटॅक हा जास्त प्रमाणात होणे, त्याच्यानंतर तुम्ही अतिरिक्त बुरशीनाशक असतील किंवा PGR tonic असतील किंवा खतं सोडली तरीसुद्धा प्लॉट हा रिकवर न होणे किंवा कंट्रोल न होणे, याच्यासाठी आपण पाहू शकता अशा पद्धतीने मुळीसुद्धा तुम्ही पाहू शकता चांगल्या पद्धतीने हा पूर्ण रूट झोन चांगला ॲक्टिव्ह आहे. त्याचबरोबर रूट झोन ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी तुम्हाला पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. ह्या स्टेजला प्लॉट आल्यानंतर तुम्ही पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या की ज्याच्यामध्ये तुम्हाला ICL कंपनीचं 12-6-22 हे एकरी 5 किलो, त्याच्यासोबत कॅपिटल ॲग्रोचं स्प्राऊट हे आपल्याला एकरी 2 लिटर देऊन घ्यायचं आहे की ज्यामुळे चांगल्या पद्धतीने रूट झोन चांगला ॲक्टिव्ह राहणार आहे, पांढऱ्या मुळ्यांची संख्या ही चांगलीच पद्धतीने डेव्हलप होणार आहे की ज्यामुळे जरी वातावरणात बदल झाला किंवा पाऊस झाला त्याच्यानंतर ऊन पडलं तरीसुद्धा प्लॉट आपणाला चांगल्या पद्धतीने टिकवून ठेवता येईल. हे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन झालं. त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या की ज्याच्यामध्ये तुम्हाला एकरी 4 ते 5 किलोपर्यंत पोटॅशियम सोनाईट, त्याच्यासोबत बोरॉन 500 ग्रॅम हे दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या की ज्यामुळे जी फुलकळी निघत आहे याचं चांगल्या पद्धतीने सेटिंग होणार आहे किंवा जो आपला माल हार्वेस्टिंगला येतो त्यावेळी तिरंगा असेल किंवा मालावर वेढा म्हणजे माल वेगळा विचित्र कलर आपणाला पाहायला मिळतो, तो पाहायला मिळणार नाही. ही दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन झाली. त्याच्यानंतर ज्यावेळी तुम्हाला चांगल्या पद्धतीने मालाची फुगवण करायची आहे त्यावेळी तुम्ही 0-60-20 असेल, 0-52-34 असेल किंवा 42-47 असेल यापैकी कोणत्याही एका खताचा हा वापर करू शकता. त्याच्यानंतर आपणाला फवारण्यांचं नियोजन हे कशा पद्धतीने करायचं आहे, आपणाला कोणताही अतिरिक्त खर्च करायचा नाही, कोणतेही अतिरिक्त आपणाला PGR tonic असतील किंवा वारंवार फवारणी घ्यायचीसुद्धा आपणाला गरज नाही. पहिली फवारणी घेऊ शकता तुम्ही ट्रॅक्टर ब्रँड किंवा IILचं izuki त्याच्यासोबत M45 याचं कॉम्बिनेशन चांगल्या पद्धतीने जीवाणूजन्य करपा असेल, विषाणूजन्य करपा असेल, त्याचबरोबर अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट याच्यावर चांगलं कंट्रोल मिळालेलं हे पाहायला मिळणार आहे. याची पहिली फवारणी करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही प्रामुख्याने फळातील आळे असेल, नागाळे असेल किंवा थ्रिप्स असेल याच्यासाठी फवारणी करू शकता. मग त्याच्यामध्ये तुम्ही डेलिगेट हे एकरी 180 मिली त्याच्यासोबत इक्वेशन प्रो याचा एकत्रितरित्या स्प्रे देऊ शकता किंवा तुम्ही वायोगो हे 200 लिटर पाण्यासाठी 100 मिली, मोमेंटो एनर्जी हे 200 लिटर पाण्यासाठी 200 मिली, त्याच्यासोबत अँट्राकॉल हे 300 ते 400 ग्रॅमपर्यंत घेऊन याचासुद्धा स्प्रे देऊ शकता. पहिली फवारणी आपण इझुकीची घेतली, त्याच्यानंतर कीटकनाशकाची फवारणी घेतली. त्याच्यानंतर प्रामुख्याने जर तुम्हाला जास्त प्रमाणात करपा कंट्रोल होत नसेल, जर गेरवा जाणवत असेल तर तुम्ही साधी फवारणी करू शकता. त्याच्यामध्ये नेटिओ त्याच्यासोबत स्टेप्टो किंवा कासोगोमायसिन व सिलिकॉन याचा स्प्रे देऊ शकता. त्याचबरोबर जर जीवाणूजन्य किंवा विषाणूजन्य करपा किंवा पानावर हा ठिपका पडणे हा जास्त जाणवत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये स्कोर कवर स्टेप्टो वापरू शकता किंवा कासुबिकोसाईड याचा स्प्रे देऊ शकता. अशा रीतीने जर तुम्ही चांगल्या पद्धतीने फवारण्यांचं नियोजन ठेवलं तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळणार आहे किंवा अतिरिक्त कोणताही खर्च करण्याची ही गरज नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रामुख्याने ज्यावेळी फळाची फुगवण करायची आहे त्याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळी पहिला तोडा झाला किंवा हार्वेस्टिंगला 1, 2 ते 3 तोडे झाले त्याच्यानंतर शेंड्याचा माल फुगवायचा आहे, त्यामध्ये तुम्ही साधी फवारणी करू शकता की ज्याच्यामध्ये 100 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम 6P त्याच्यासोबत चिलेटेड कॅल्शियम 100 ग्रॅम, त्याच्यासोबत चिलेटेड बोरॉन हे 100 ग्रॅम, त्याच्यासोबत तुम्हाला 22 टीन हे 100 ग्रॅम घ्यायचं 100 लिटर पाण्यासाठी व 13-0-45 हे खत 300 ते 400 ग्रॅम याचा एकत्रितरित्या स्प्रे जर दिला तर चांगल्या पद्धतीने जो शेंड्याकडचा माल आहे तो आपल्याला चांगल्या पद्धतीने साईज मिळणार आहे, चांगलं वजन असेल, कलर असेल, लस्टर हे मिळालेलं पाहायला मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने ज्यावेळी अवकाळी पाऊस हा जास्त प्रमाणात जाणवत आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बॅक्टेरियल करपा असेल किंवा लेट ब्लाईट, अर्ली ब्लाईट, गेरवेस समस्या प्रामुख्याने जाणवत असेल त्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने नियोजन करू शकता की ज्यामुळे तुम्हाला कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने कंटिन्यू प्लॉट हा डेव्हलप करता येईल किंवा चांगल्या पद्धतीने प्लॉट हा टिकवता येईल. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.